घर, बंगला, जमीन किंवा प्लॉट खरेदी करणं प्रत्येकाचं स्वप्न असतं. प्रत्येकाला वाटतं की त्यांचं स्वतःचं आलिशान घर असावं. लोक गुंतवणुकीच्या हिशोबानेही प्रॉपर्टीमध्ये पैसे लावतात. मात्र मोठ्या प्रमाणात होत असलेल्या रजिस्ट्री दरम्यान फसवणूकही मोठ्या प्रमाणात होते. तुम्ही पाहिलं असेल की एकाच प्लॉटची रजिस्ट्री अनेक लोकांच्या नावावर असते. अशा वेळी अनेकदा तर लोकांच्या हातून पैसा आणि प्रॉपर्टी दोन्हीही निघून जातं. यामुळे कोणतीही जमीन खरेदी करण्यापूर्वी पूर्ण माहिती काढणं आणि चौकशी करणं गरजेचं असतं. पहिले तुम्हाला जमीन खरेदी करण्यासाठी तलाठी कार्यालयात जमीन मालकाची माहिती घ्यावी लागत असे. मात्र आता महसूल विभागाने डेटा ऑनलाईन केला आहे. याचा फायदा असा की लोकांना आता जमिनीचा मालक जाणून घेण्यासाठी तलाठ्याकडे जाण्याची गरज नाही. ऑनलाईन प्रक्रियेद्वारे तुम्ही भूनकाशा, भूलेख, खाते उतारा इत्यादींच्या नोंदी तपासू शकता. तर ऑनलाईन पद्धतीने रेकॉर्ड कसे तपासायचे ते बघा. तर सर्वप्रथम तुम्हाला राज्य महसूल विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. आता तुमच्या जिल्ह्याचे नाव निवडावे लागेल. त्यानंतर तहसीलचे नाव निवडावे लागेल. आता तुम्हाला ज्या गावाच्या जमिनीविषयी जाणून घ्यायचे आहे त्या गावाचे नाव निवडायचे आहे. जमिनीच्या माहितीशी संबंधित पर्यायामधून खातेदाराच्या नावाने शोधा हा ऑप्शन निवडावा लागेल. आता जमिनीच्या मालकाच्या नावाचे पहिले अक्षर निवडा आणि सर्च बटनावर क्लिक करा. दिलेल्या लिस्टमधून जमिनीच्या मालकाचे नाव निवडावे लागेल. आता कॅप्चा कोड व्हेरीफाय टाका. व्हेरीफाय होताच स्क्रीनवर अकाउंटचे डिटेल्स ओपन होतील. यामध्ये खाते क्रमांकासह त्या खातेदाराच्या नावावर किती जमीन आहे याची सर्व माहिती तुम्ही पाहू शकता. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.